मित्रांनो, आज आपण लातूर येथील विक्रमनगर भागामध्ये आलेलो आहोत. तर काकांना आपण गेल्या महिन्यामध्ये 23 तारखेला औषधी दिली होती आपली. तर काकांकडून आता जाणून घेऊन या की त्यांना कशा पद्धतीनं फरक पडलेला आहे, पूर्वी काय त्रास होत होता आणि आज काय त्रास होतो आहे. तर 23 मेला त्यांना आपण औषध दिलं होतं. आज जवळपास 23 जून येणार आहे आणि एक महिन्यात त्यांना काय फरक पडला आणि अगोदर काय त्रास होत होता हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
सुभाष कांबळे.
आणि तुम्हाला अगोदर काय त्रास होत होता?
गुडघ्याचा त्रास, उठता बसता येत नव्हतं. पुन्हा तुमचं ते औषध चालू केल्यापासून मग उठता बसता येऊ लागले, थोडं फिरता येऊ लागले. हां, बगैर काठीचं. हां, इतका फरक पडला.
जेवण तुम्हाला जात होतं?
जात नव्हतं जेवण.
हां, मग जेवायला तुम्हाला किती दिवसामध्ये जेवण जायला फरक पडला?
दुसऱ्या दिवसापासून जेवणाला चालू फरक पडला.
आणि चालण्यामध्ये तुम्हाला काय फरक पडला आहे?
चालता येते थोडं तेवढं, मग आपलं घराच्या बाहेर घरात येते येते.
पूर्वी असं जायला त्रास होत होता?
होत होता ना.
तर मग आता तुम्हाला की पूर्वीमध्ये आणि आतामध्ये जे फरक पडला आहे ते समाधानी आहात का तुम्ही?
हो हो, 50% फरक पडला, समाधान आहे.
काकांना 50% फरक पडलेला आहे, त्यामुळे ते पूर्ण समाधानी आहेत. आता पुढील महिन्याचं औषधी ते घेणार आहेत आजपासून. तर तुम्हाला मी औषधी कोणती त्यांनी घेतली आहे ती औषधी दाखवतो. ही औषधी घेतलेली आहे त्यांनी. काकांच्या मुलांना आपण भेटतोय, तर त्यांचेसुद्धा आपण याच्याबद्दलचं मत ऐकून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
संजय सुभाष कांबळे.
संजय सुभाष कांबळे सरांचं नाव आहे. आणि काय फरक पडला आहे, परिस्थिती अगोदर काय होती आणि आता कशा पद्धतीनं फरक पडला आहे तर ते सांगतील.
मागच्या 23 मेच्या अगोदर त्यांना चालायला खूपच त्रास होता. म्हणजे ते थोडंसुद्धा उठू बसू शकत नव्हते आणि चालायला तर विषयच नव्हता. पण ते तुमचं औषध घेतल्यापासून आता ते सफिशियंट व्यवस्थित चालू शकतात. जास्त नाही पण थोडं का असणार चालू फिरू शकतात. काठीनं पण त्यांना जे त्रास वेदना चालताना होत होत्या ते नाहीत त्यांच्या चेहऱ्यावर.
हां हां
आणि व्यवस्थित चालू शकतात.
Correct correct. तर मित्रांनो, संजय सरांचं असं म्हणणं होतं सुरुवातीला की आमच्या वडिलांनी त्यांनी त्यांचं स्वतःचं काम केलं आणि थोडंसं जेवण जरी केलं तरी देखील आम्हाला ते तेवढी खूप काही आम्हाला तो सपोर्ट होईल. तर ती गोष्ट झाली का साहेब आता?
हो, झाली झाली. त्यांनी व्यवस्थित म्हणजे जेवण तर करू लागलेत, पण ते चलताना त्यांना जे चेहऱ्यावर हावभाव जे असायचे माणसाच्या, ते काहीतरी दडपण डोक्यावर ठेवल्यावर जसं माणूस चलते तसं ते नाही आता.
हां हां
व्यवस्थित समाधानाने चालू शकतात ते.
चालेल.
आणि ते त्याच्यामुळं थोडं त्यांना फील व्हायला की थोडं थोडं फरक पडायला आहे. आता अजून एक एक महिना हे कंटिन्यू केल्यानंतर पुढल्या महिन्यात अजून त्याच्यावर काय इफेक्ट होतो ते दिसून येईल ते.
ते आपण धन्यवाद साहेब, आपण माहिती दिल्याबद्दल. नमस्कार मित्रांनो.